बहिणीला तिच्या मित्रासोबत घरात बघून भावाने मित्राची केली हत्या नवी मुंबईतील तळोच्या पाटीलवाडी येथे राहणाऱ्या आलिया शेख हिने घरात कोणी नसल्याचे सांगून मित्र समीर शेख याला भेटायला घरी बोलावले त्याचवेळी आलिया हिचा भाऊ घरी आला व दार उघडण्यास सांगितले असता वेळीच दार न उघडल्याने त्याने दरवाजा तोडला आपल्या बहिणीला एका मुलासोबत पाहिल्यावर राग अनावर झाल्याने मुलीचे वडिलांच्या साथीने मुलीच्या भावाने फावडा आणि कोयत्याने शरीरावर वार करून जबर मारहाण केली जखमी समीर याचा जागीच मृत्यू झाला आहे पोलिसांना घटनेची माहिती मिळताच आरोपी ताहिर युसुफ शेख वयवर्ष चोवीस यास अटक केली असून दुसरा फरार आरोपी युसुफ शेख याचा शोध सुरू आहे दोन्ही आरोपींवर हत्येचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास तळोजा पोलीस करीत आहेत ब्युरो रिपोर्ट तळोजा पणवेल वार्ता न्यूज तळोजा पोलीस ठाणेस दिनांक दोन सहा दोन हजार चोवीस रोजी साधारण साडेतीन चार वाजताच्या दरम्यान पाटीलवाडी मारोडी बिल्डिंग समोर तळोजा या ठिकाणी एक मारामारीचा कॉल पडला होता त्याच्यानुसार आमचे पोलीस तिथे गेले असता एका युवकास दोन जणांनी हवडे आणि कोयत्याने मारहाण करून वार करून जखम्यावस्थेत तिथं टाकले होते पोलिसांनी पोलिसांच्या व तिथल्या आजूबाजूच्या लोकांच्या सहाय्याने त्याला हॉस्पिटलला पाठवलं परंतु डॉक्टरने त्याला मयत घोषित केलं तर प्रकार असा आहे की सदर गुन्ह्यामध्ये येथील फिर्यादी ये या त्याच परिसरात राहतात व त्यांचा पुतण्या त्याचं नाव माहीत त्याचं नाव आहे समीर शेख हा त्याची मैत्रीण आहे एक त्या मैत्रिणीला भेटायला तिच्या घरी गेला होता घरी गेल्यानंतर दोघंजण मित्र आणि तो मयत जो आहे तो एका रूममध्ये आतमध्ये असताना अचानक त्या मुलीचा भाऊ आणि वडील त्या ठिकाणी आले तर तो दरवाजा आतून बंद होता म्हणून त्यांनी आवाज दिला तर दरवाजा उघडला नाही म्हणून ह्यानं काय करू दरवाजा तोडला आणि आतमध्ये गेला तर तो जो मयत मुलगा आहे त्या मैत्रीण मैत्रिणीचा फ्रेंड त्या मुलगा आत्मसापडले त्यांनी काय केलं तिथे रागाच्या ह्याच्यात फावडा आणि कोयत्याने त्याच्या ते डोक्यात अंगावर पाठीवर सगळीकडे वार केले आणि त्याच्यामध्ये त्या युवकाचा मृत्यू झालेला आहे मग त्या मैताची जी चुलती आहे तिच्या दिलेल्या खबरीवरून आम्ही दरवजा पोलीस ठाणे गोर क्रमांक दोनशे पंधरा ऑब्लिक चोवीस कलम तीनशे दोन चौतीस अनुवये गुन्हा नोंद केलेला आहे त्या गुन्ह्यातील दोन आरोपी आहेत त्यापैकी ताहीर युसुफ शेख वय वर्ष चोवीस या आरोपीला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे तर त्याचे अजून एक दुसरा आरोपी त्या म्हणजे आरोपीचा वडील तो सध्या फरार आहे त्याचा शोध चालू असून आमचे दोन पोलीस पथक नेमलेले त्याचा शोध घेत आहेत आरोपीस अटक करून रिमांड काम न्यायालयात हजर केलं तर न्यायालयाने त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे या वगैरे पडताळ्याचं काम चालू आहे आज उद्या आम्ही त्या संदर्भात अधिक तपास करत आहोत